आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडका भाऊ योजना डिक्लेअर केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सहा हजार, आठ हजार आणि बारा हजार असं मानधन देणे केलं. आता मला एक विषय समजत नाही आहे, तुम्ही लाडक्या भावाला जर सहा हजार, आठ हजार आणि बारा हजार देताय तर लाडक्या बहिणीला पंधरा पंधराशे का? म्हणजे महिलांची किंमत एवढी कमी आहे का? मग शिकलेल्या महिलांना मग पैसे का नाही? मग तुम्ही ते का नाही करून देत आहात? आणि मग पंधराशे रुपयावर फक्त मतदानासाठी आपण करता आहात काय? मग पंधराशेच आमची किंमत आहे का? लाडक्या बहिणींना देखील पाच हजाराच्या वर पैसे देण्यात यावे अशी माझी ठाम कळकळीची मागणी माझ्या भावाकडे आहे, माझ्या मुख्यमंत्र्यांकडे आहे. तेवढं त्यांनी करावं अशी विनंती आहे.
खरं म्हणजे यशोमती ठाकूर यांनी थोडंसं मनात पाहायला पाहिजे की त्या जेव्हा महिला बाल कल्याण मंत्री होत्या तेव्हा पन्नास रुपये तरी दिले का महिलांना? हे तर हे तर कोट्यावधी महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला दिल्या जाणार आहे. आणि यशोमती ठाकूरांनी स्वतः तर स्वतःला विचारायला पाहिजे की त्या महिला बालकल्याण मंत्री होत्या तेव्हा अंगणवाडी सेविकेचं काही वाढवलं नाही, आशाचं काही वाढवलं नाही, कोणत्या महिलेला मदत केली नाही आणि पंधराशे रुपये देतात आहे. म्हणजे यशोमती ठाकूरांच्या घरी सुद्धा काम करणारी, स्वयंपाक करणारी, भांडे घासणारी जी आमची माता भगिनी असेल तिलाही यशोमतीताई पंधराशे रुपये मिळणार आहे. तुम्ही किती पगार देता मला माहित नाही, पण तिलाही पंधराशे रुपये मिळणार आहे. त्याच्याही पोटात दुखतं तुमच्या. तुम्ही महिला बालकल्याण मंत्री असताना खडकू फेकून मारला नाही या, या माझ्या गरीब माता भगिनींना. आणि जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पंधराशे रुपये देत असेल तेव्हा तुम्हाला वाटतं की बा फ-, फक्त पंधराशेच का देता? जसं काही तुम्ही लुटूनच दिलं होतं तुम्ही जेव्हा महिला बालकल्याण मंत्री होते तेव्हा.